आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकशाहीचा भर दिवसा खून करणाऱ्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचा सांगोल्यात जाहीर निषेध. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी पक्षपाती निर्णय घेत शिवसेना पक्ष गद्दाराचा असल्याचे सांगितलंय. त्यामुळे महाराष्ट्र राज्यात संतापाची लाट उसळली असून आज सांगोल्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने राहुल नार्वेकराचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, गद्दार सरकार हाय हाय अशा घोषणा देत सांगोल्यात निषेध व्यक्त केलाय. शिवसेना कुणाची या प्रश्नाबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी लोकशाहीचा भर दिवसा खून करत परत एकदा सत्य हरले, खोके जिंकल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा अपमान व भारतीय घटनेचा व लोकशाही धोक्यात आणणारा निकाल दिलाय. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सांगोल्यात निषेध नोंदवून राहुल नार्वेकरांना तात्काळ पदावरून हकालपट्टी करावी या मागणीसाठी महसूल प्रशासनाला निवेदन दिलंय. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना तालुका प्रमुख अरविंद पाटील काय म्हणाले ते पहा.
काल आपण पूर्ण महाराष्ट्रानं एक बातमी पाहिली, त्यामध्ये या महाराष्ट्राचे विधानसभेचे सभापती नार्वेकर साहेब यांनी जो निकाल दिला तो अतिशय मनाला वेदना देणारा निकाल आपल्याला दिसून आला. खरं पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रात आज जनतेचं जर मत आपण पाहिलं तर त्या जनतेच्या मनामध्ये फक्त उद्धव साहेबांबद्दल जे प्रेम आजही निर्माण आहे, उद्याही ते प्रेम निर्माण राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आज त्या त्या ठिकाणी आपण त्या चाळीस गद्दार लोकांनी त्या ठिकाणी शिवसेना पक्ष चोरायचा प्रयत्न केला, पक्ष चोरला, धनुष्यबाण चोरलं. तुम्ही अजून काय काय चोरणार आहे हे तर या महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या. आज आपण या महाराष्ट्राची लोकशाही काय जिवंत ठेवणार आहात का नाही याचं उत्तर ह्या जनतेला तुम्हाला द्यायची वेळ येणार आहे. पण तुम्हाला वाटत असेल आज जे काय तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे त्याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेला, लोकसभेला ही जनतेची अदालत आपल्याला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं आपण या ठिकाणी मी सांगतोय. आणि या घटनेचा निषेध आम्ही शिवसेना सांगोला तालुक्याच्या वतीनं आपण या ठिकाणी नोंदवत आहोत.
यावेळी सदरचा निषेध नोंदवताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख सूर्यकांत गाडगे, तालुका प्रमुख अरविंद पाटील, विधानसभा अध्यक्ष कमरुद्दीन खतीब, सांगोला शहर प्रमुख व धगधगती तोप तुषार इंगळे, शहर संघटक आगतराव वाघमोडे, तालुका उपप्रमुख गोरख येजगर, युवा सेना प्रमुख सौरभ चव्हाण, संदीप जगताप, समाधान चव्हाण, राहुल आदलिंगे, विभाग प्रमुख रघुनाथ आयवळे, सुधीर आहिरकर, चंदन जाधव, सतीश निंबाळकर, संतोष खडतरे, सचिन पाटील, सुरेश होनमाने, अण्णा बंडगर, दादासो सकट, सलीमभाई मुलानी, शिवाजी चौगले, बाबासाहेब आयवळे यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. Shubham Aywale, T V seven news, Sangola.